नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज सोमवार चार मार्च दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, आज जर महाराष्ट्रातील हवामान अंदाज घ्यायला गेले तर आपल्याला दिसेल की आज पश्चिम महाराष्ट्रातील सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरणासह काही भागामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यातील वडूजमध्ये आपण जर पाहत असाल तर ढगाळ वातावरण हे आपल्याला दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील विटा, जत, कराड या भागामध्ये आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की काही प्रमाणात ढगाळ वातावरण आहे आणि पावसाची शक्यतासुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये आहे. सांगली जिल्ह्याला अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता देखील हवामान विभागाने दिलेली आहे. सोलापूर जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर सोलापूर जिल्ह्याच्या अकलूज, पंढरपूर, मोहोळ या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सोबतच लातूर जिल्ह्याचा बघायला गेलो आपण तर लातूर जिल्ह्यातील उदगीर, देलगूर या भागामध्ये जोरदार असा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. स्क्रीनवरती जर आपण पाहत असाल तर जोरदार ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा फटका या ठिकाणी बसताना आपल्याला दिसत आहे. सोबतच जर आपण पाहायला गेले तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह थोडाफार तुरळक असा पाऊस पडताना दिसत आहे. हिंगोली जिल्ह्याचा विचार करायला गेलं तर हिंगोली जिल्ह्यामध्ये स्वच्छ असे आकाश राहील. काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण येण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता या भागामध्ये फार कमी आहे मित्रांनो. सोबत आपण जर पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की वर्धा जिल्ह्यामध्ये काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपूरमध्ये सुद्धा आपल्याला थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण हे दिसत आहे मित्रांनो. सोबत जर आपण विचार करायला गेलो तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील अन्य ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण पाहायला गेलं तर तेथे सुद्धा थोड्याफार प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण हे दिसत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूरमध्ये आपण पाहत असाल गोडेगाव, राहुरी या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह थोडा हलक्या सरीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार पाऊस पडू शकतो. विखुरलेल्या स्वरूपाचा हा पाऊस असेल मित्रांनो. अजून जर आपण नाशिकचा विचार करायला नाशिकमध्ये सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसण्याची शक्यता आपल्याला हवामान विभागाने दिलेली आहे मित्रांनो. आणि आपण जर मुंबईचा विचार करायला गेलो तर मुंबईमध्ये आज थंडगार वारे वाहण्याची शक्यता आहे. रात्री दिवसभर गरम वातावरण मुंबईमध्ये सुद्धा राहील आणि रात्री थंडगार वारे वाहतील. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच अपडेट रोज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.